गावच्या सरपंच सो स्वाती आरदवाड आपल्याकडे इथे उपलब्ध आहेत. आज या मतदानाच्या मतदानावरती ज्या आनंदवाडी गावकऱ्यांनी बहिष्कार टाकलाय तर त्या संदर्भात आपण विचारूयात की त्यांनी म्हणजे कशा पद्धतीने आज त्या मतदानावर बहिष्कार का टाकण्यात आले आणि त्याचे काय कारण आहे.
नमस्कार. अं, आपल्या गावात पीक विमा भेटला नाही, भरून सुद्धा भेटला नाही, सगळ्या आसपासच्या खेड्यांना भेटला आहे, म्हणून गावल्यांनी बहिष्कार टाकले.
फक्त पीक विमा हेच कारण आहे की बरेच आणखीन काही गोष्टी आहेत की म्हणजे रोजगार नाही आहे किंवा अनेक अशा अनेक अडचणी आहेत?
रोजगार पण नाही आणि सध्या तर पीक विमाच मुद्दा आहे असं मी.
बरं, मग प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलं नाही असं आपलं मत आहे?
हो, नाही सहकार केलं त्यांनी. दोन तीन दिवस झालं पण सूचना देऊन त्यांनी काही दखल घेतली नाही.
मग आज जे काही आज हे जे काही बहिष्कार टाकलेला आहे पूर्ण गावामध्ये पूर्ण शंभर टक्के बहिष्कार टाकला जाणार आहे?
हो, पूर्ण गावाल्यांचं एकमत आहे.
या होत्या आनंदवाडीचे सरपंच, शेतकरी योद्धा आनंदवाडी. आपण आता या आनंदवाडी गावामध्ये आत्ताच आपण महिलांच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहेत, पण जो खरा मतदार अठरा वर्षानंतर ज्यांना मतदान मिळतं, काही इथं मतदार जे आहेत हे एक्सायटेड होते की अठरा वर्षानंतर आपल्याला पहिल्यांदा मतदान मिळणार आहे, पण त्यांना जेव्हा कळलं की आपल्यावरती अन्याय झालाय, त्या अन्यायाच्या नंतर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी मतदान न करावे ही भावना आलेली आहे आणि शेतकऱ्यावर पूर्णपणे अन्याय झालाय. तर आपल्याकडे काही इथं शेतकरी आहेत की चोवीस तास जे शासनाने सांगितलं, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की बाबांनो तुम्ही शेतीकडे वळा, शेतकरी आधुनिक शेती आधुनिक पद्धतीने करा, तसंच या शेतकऱ्यांनी सगळ्यांचं ऐकलं आणि आधुनिक शेती करायला गेले आणि पूर्णपणे दुष्काळात सापडले असंच म्हणावं लागेल. तर त्यांना विचारूयात की सध्या आपण जे काही करताय किंवा आज जे काही आपला बहिष्कार झालेला आहे किंवा बहिष्कार टाकलाय त्या संदर्भात आपण काय सांगाल?
बहिष्कार टाकण्या आमचा हेतू नव्हता, आम्हाला पण मतदान करायचं आहे, आमचा अधिकार आहे. पण गेल्या तीन वर्षापासून जे श- शेतकरी जो होरपळतोय, एकतर दुष्काळाशी सामना चालू आहे, एकतर विमा मिळत नाही. गेल्या वर्षी पण आम्हाला आंदोलन केल्याशिवाय विमा भेटलेला नाही. मुद्दाम चालू आहे का काय या प्रशासनाचा या गावासाठी आमच्या? आम्हाला आता असंच वाटायला. यावर्षी प- पाणी होतं तळा तलावामध्ये, दुष्काळ म्हणून तुम्ही तलावाचं पाणी बंद केलं, शेतकऱ्याच्या ऊसाच्या शेतीचं नुकसान होऊन गेलं.
मी आता इथे ऐकलंय अशी चर्चा चालू होती की बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यावर खूप मोठं कर्ज आहे बँकेचं, असंही ऐकलंय.
भरपूर कर्ज आहे, दहा दहा लाखाचं कर कर्जाचे शेतकरी गावामध्ये आज एक सुद्धा त्यांचा हप्ता गेलेला नाही. उद्या बँक हे यांनीच पाठवणार लगे वसुलीला, त्यावेळेस यांना ग- शेतकऱ्याच्या माय पाठीमाग कुणी थांबत नाही.
म्हणजे आपल्यामध्ये शंभर टक्के बहिष्कार आहे.
शंभर टक्के म्हणजे एक सुद्धा मतदान होणार.
आपलं काय मत आहे?
सर, टोटली बहिष्कार तर आहे, एक सुद्धा मतदान होणार नाही इथून.
बर बरं, आपण आता बोलत असताना असं सांगितलं की आठ महिन्यापासून दुष्काळ जाहीर केला शासनानं. बरं, या दुष्काळामध्ये शासनानं आपल्याला काही दिलंय का?
नाही नाही, काय काय नाही.
हा,
आठ महिने झालं तळं बंद आहे, दुष्काळामुळे तळं बंद आहे. मग दुष्काळ असल्यावर तर मग विमा तर यायला पाहिजे ना.
म्हणजे या शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे सरकारला की जर तुम्ही दुष्काळ जाहीर करत असाल तर आम्हाला विमा का दिला गेला नाही? आपल्याकडे आणखीन अशा बऱ्याच गोष्टींनी हे जे काही शेतकरी आहेत हे शेतकरी पूर्ण वैतागलेले आहेत आणि आज या शेतकऱ्यांचे पूर्णपणे ठरलेलं आहे की आम्ही पूर्णपणे शंभर टक्के या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे, असंच इथं ठरलेलं आहे. शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह आनंदवाडी.